नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या रब्बी हंगामात सर्वत्र हरभऱ्याचे पीक डोलताना दिसत आहे. पण याचवेळी अनेक शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढवणारा एक प्रश्न समोर येतोय, तो म्हणजे हरभऱ्यावरील मर रोग. हरभऱ्यावरील मर रोग कारणे, लक्षणे आणि ठोस उपाय. शेतकरी बंधूंनो, हरभऱ्याच्या उत्पादनात मोठी घट येण्याचे मुख्य कारण म्हणजे मर रोग, विल्ट डिझीज. अनेकदा आपण महागडी खते आणि औषधे वापरतो, पण रोगाची मूळ कारणे आणि योग्य उपाय माहिती नसल्याने हाती निराशा येते. रोग ओळखायचा कसा? लक्षणे. बऱ्याचदा उगवणीनंतर 15 ते 20 दिवसांनी याची लक्षणे दिसतात, पण ती कधीही येऊ शकतात. सुरुवातीला झाडाची खालची पाने सुकतात आणि पिवळी पडू लागतात. हळूहळू झाडाची फुले आणि घाटे गळून पडतात आणि संपूर्ण पीक आडवे होते. सर्वात सोपी खूण: जर तुम्ही एखादे रोगी झाड उपटून पाहिले तर त्याची मुळे कोरडी आणि कोमेजलेली दिसतील. मुळाच्या आतला भाग काळा पडलेला असतो आणि त्यावर उपयुक्त अशा रायझोबियमच्या गाठी अजिबात दिसत नाहीत. पिकावर रोग आला असेल तर काय करावे? नियंत्रणाचे उपाय. जर तुमच्या शेतात मर रोगाची सुरुवात झाली असेल तर खालील उपाययोजना करा. जैविक उपाय. 200 ग्रॅम ट्रायकोडर्मा हे जैविक बुरशीनाशक 10 लिटर पाण्यात मिसळून त्याची ड्रेंचिंग करा. रासायनिक उपाय. जर ट्रायकोडर्मा उपलब्ध नसेल तर 10 लिटर पाण्यात 25 मिली कॉपर ऑक्सिक्लोराईड मिसळून ड्रेंचिंग करावी. रोग येऊच नये म्हणून काय काळजी घ्यावी? प्रतिबंधात्मक उपाय. उपचारापेक्षा प्रतिबंध बरा या उक्तीप्रमाणे पेरणीपूर्वीच काही गोष्टींची काळजी घेतल्यास मर रोगाला वेशीवरच रोखता येते. योग्य वाणाची निवड. पेरणीसाठी नेहमी मर रोगाला प्रतिकार करणाऱ्या वाणांचीच निवड करा. उदाहरणार्थ फुले विक्रम आणि फुले विराट. बीज प्रक्रिया. पेरणीपूर्वी बियाणाला ट्रायकोडर्मा विरिडी 5 ग्रॅम प्रति किलो या जैविक बुरशीनाशकाची प्रक्रिया नक्की करा. जिथे रोगाचे प्रमाण जास्त आहे तिथे रासायनिक बुरशीनाशकाचा वापर करा. शेतीची मशागत. उन्हाळ्यात जमिनीची खोल नांगरट करा. तसेच पिकांची फेरपालट करणे अत्यंत गरजेचे आहे. ज्या शेतात मर रोग आला होता तिथे 3-4 वर्षे पुन्हा हरभरा घेऊ नका. इतर पिकांचा प्रभाव. जर आधीच्या हंगामात तुम्ही कांदा, लसूण, टोमॅटो किंवा मिरचीचे पीक घेतले असेल तर त्या शेतात हरभरा घेणे टाळावे.